Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कोल्हापूर शहरातील ए बी गँग कोल्हापूर जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार. कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक हितास बाधक व धोकादायक ठरणाऱ्या गुन्हेगारीचे समूळ उच्चाटण्यासाठी गुन्हेगारांवर तसेच गुन्हेगारी टोळ्यांवर एम पी डी ए तसेच हद्दपारीची कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना आदेश दिलेले आहेत. कोल्हापूर शहर व करवीर तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांना परिणाम देणाऱ्या ए बी गँग या नावाने कुख्यात असलेल्या टोळीचा टोळी प्रमुख अक्षय शेखर बागडी, राहणार दत्त मंदिरजवळ, कसबा बावडा, कोल्हापूर व त्यांच्या टोळीचे सदस्य सौरभ दीपक जाधव, राहणार कनाननगर, कोल्हापूर, साहिल कादर शेख, राहणार आंबेडकर वसाहत, कसबा बावडा, कोल्हापूर यांनी निर्माण केलेल्या टोळीच्या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी व टोळीचे परिसरातील वास्तव्यामुळे बाधित झालेले सामाजिक स्वास्थ्य पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी पोलीस निरीक्षक शाहूपुरी पोलीस ठाणे यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम पंचावन्न प्रमाणे टोळी हद्दपारीचे प्रस्ताव पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्याकडे सादर केले होते. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सदरच्या प्रस्तावांची निपक्षपातीपणे चौकशी होण्याकरिता चौकशी अधिकारी म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी गडहिंग्लज विभाग यांची नियुक्ती केली होती. त्यांनी चौकशी अंती अहवाल पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांच्याकडे सादर केला होता. चौकशी अधिकारी यांनी चौकशी दरम्यान व त्यानंतर वेळोवेळी पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांच्या समक्ष घेण्यात आलेल्या सुनावणीवेळी टोळी प्रमुख व टोळी सदस्य यांना आपली बाजू मांडण्यासाठी नैसर्गिक न्यायतत्वास अनुसरून पुरेशी संधी व अवधी दिला होता. घेण्यात आलेल्या सुनावणीमध्ये त्यांनी निर्माण केलेल्या टोळीच्या माध्यमातून टोळीने खुनाचा प्रयत्न, गर्दी, मारामारी, खंडणी, गंभीर स्वरूपाची दुखापत, मालमत्तेचे नुकसान करणे अशा प्रकारे माला व शरीराविरुद्धच्या गुन्ह्यांना परिणाम दिलेला असल्याने टोळीच्या अशा गुन्हेगारी कृत्यामुळे सर्वसामान्य नागरिक तसेच समाजामध्ये दहशत माजवणे व सामाजिक स्वास्थ्यास बाधा निर्माण करत असल्याचे स्पष्ट झालेले आहे. सदर टोळीच्या वाढत्या गुन्हेगारीस प्रतिबंध व्हावा, सार्वजनिक शांतता, सुव्यवस्था, नागरिकांची जीवित व मालमत्तेची सुरक्षा असे सार्वत्रिक हित लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी ए बी गँग या टोळीच्या प्रमुखांसह तीन इसमांना कोल्हापूर जिल्ह्याच्या हद्दीतून एक वर्षाच्या कालावधीकरिता हद्दपारीचे आदेश पारित केले. पारित केलेल्या आदेशाची शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी तात्काळ अंमलबजावणी केली आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.